वसई, पालघर, डहाणू, तलासरी, जव्हार, मोखाडा, विक्रमगड, वाडा तालुका.
या सर्व तालुक्यातील बातम्या पाहण्याकरिता आजच Palghar News Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पालघरच्या पश्चिम किनारपट्टीवरील असलेल्या समुद्रात मासेमारी करणारी बोट बुडाल्याची घटना समोर आली आहे. मच्छीमार सुखरूप असून समुद्रातील हा संपूर्ण थरार कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. पालघर जिल्ह्यातील झाई येथील मासेमारीसाठी गेलेली एक बोट समुद्रात बुडाल्याची ही घटना घडली असून पवनलक्ष्मी असे या बोटीचे नाव आहे. सोमवारी पहाटेच्या सुमारास मासेमारीसाठी गेली होती. बाबूराव हरिश्चंद्र मांगेला यांच्या मालकीची पवनलक्ष्मी ही बोट असून त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. समुद्रात खडकाळ भागात ही बोट दुर्घटनाग्रस्त झाली असून या बोटीमध्ये पाणी शिरू लागले. स्थानिक मच्छीमारांनी वेळीच मदत करत बुडणाऱ्या बोटीतील मच्छीमार व खलाशांना सुखरूप समुद्र किनाऱ्यावर आणले. वेळीच मदत मिळाल्याने सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही.
ताज्या घडामोडींसाठी Palghar News Network चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.